वय अवघं 6 वर्षांचं. वेळ रात्री 11ची. दिवसभर घरची कामं करून सर्व कुटुंबीय झोपलेले. त्या प्रमाणात शाळेत जाऊन घरी येऊन शांत आणि गाढ झोपलेलं हे 6 वर्षांचं लेकरू. नाव त्याचं कार्तिक. त्याला कानावर काहीतरी चावल्याचा भास झाला आणि थोड्या वेळातच पोट दुखणं, पूर्ण शरीर घामेघाम आणि उलटीचा त्रास सुरू झाला. ही बाब त्यानं आईवडिलांना सांगितली. मुलाची अवस्था बघून आईवडिलांनाही तितकाच घाम फुटला. पहाटे 3 वाजता डॉक्टर प्रीतम राऊत यांच्या दवाखान्यात या बालकाला घेऊन गेल्यानंतर तात्काळ डॉक्टर राऊत यांनी दवाखान्यात येऊन प्रथमोपचार सुरू केले. सलाईन लावलं, पण फरक काही पडत नव्हता. उलट्या काही थांबत नव्हत्या. डॉक्टरांना कदाचित त्याला काहीतरी चावलं असावं असा अंदाज आला. तशी पालकांनाही त्यांनी माहिती दिली. अशातच अर्धवट बेशुद्ध हे बाळ होतं. या बाळाच्या तोंडातून फेस येऊ लागला. डॉक्टरांनी त्यांना सांगली इथल्या भारती हॉस्पिटलमध्ये बाळाला घेऊन जाण्याचा सल्ला दिला आणि घरच्यांनी लगेच भारती हॉस्पिटल इथं ॲडमिट केलं. काय चावलं असेल या विवंचनेत संपूर्ण कुटुंब असताना घरातल्या मांजरानं मण्यार जातीचा 5 फुटी साप मारून घराबाहेर आणून ठेवला होता. हे लक्षात येताच कानाजवळ सापाचे डंख मारलेली निशाणी दिसून आली. डॉक्टरांनी त्यानुसार त्याच्यावर उपचार सुरू केले. घरची परिस्थिती बेताचीच असल्यानं महात्मा फुले आरोग्य योजनेमधून उपचार करण्याच्या दृष्टिकोनातून तांत्रिक अडचणी येत असताना आणि दुसरीकडे जीव वाचवणं जिकिरीचं काम बनलं असताना त्यात तासगावचे रुग्णसेवक निसार मुल्ला यांनी मुंबई इथल्या आणि भारती हॉस्पिटल इथल्या स्नेहल सगरे, डॉक्टर पूजा यांच्याशी संपर्क साधून पाठपुरावा केला. अनेक अडीअडचणींचा सामना करून कार्तिकच्या कुटुंबाला धीर देत आणि योजनेचा लाभसुद्धा मिळवून देत कार्तिकचा जीव वाचवण्यामध्ये महत्त्वाचा दुवा म्हणून रुग्णसेवक निसार मुल्ला यांनी माणुसकीचा धर्म निभावला. या मण्यार जातीच्या सापाचा मुर्दा पाडून दारात आणून आपल्या मालकाच्या बाळाला काय चावलं आहे हे त्यांच्या पुढंच आणून ठेवणारा घरातल्या मूक मांजराचा यामध्ये महत्त्वाचा वाटा ठरला. या बाल कार्तिकचा जीव वाचवण्यासाठी अथक परिश्रम घेणारे भारती हॉस्पिटलचे doctor Mrinal Kulkarni, doctor Sadanand, doctor Harsh, doctor Tawde, doctor Pragya, वैद्यकीय समन्वयक महात्मा ज्योतिबा फुले योजनेचे डॉक्टर स्नेहल सगरे आणि संपूर्ण स्टाफ यांचं अनमोल सहकार्य लाभलं. भयभीत झालेल्या कुटुंबावर गेले 4 दिवस दुःखाचा डोंगरच कोसळला होता. दिवस रात्र बैचेनीनं घेरलं असताना अन्नाचा कणही गोड लागत नव्हता. अशा परिस्थितीत आरोग्य दूत म्हणून निसार मुल्ला यांची धडपड आणि सहकार्य कामी आलं आणि कार्तिकचा अनमोल जीव वाचवण्यामध्ये घेतलेलं परिश्रम त्या सर्व उपचारातल्या सहभागीधारकांच्या कुटुंबानं आभार मानलं आणि लहानशा कार्तिकचा जीव वाचवण्यामध्ये देवदूताप्रमाणे निसार मुल्ला उपयोगी ठरले.